नमस्कार मित्रांनो, मी संदीप वानखडे इन्फो मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, हे जे यूट्यूब चॅनल आहे हे तुमच्या आणि मराठी माणसाच्या हक्कासाठी आहे. या यूट्यूब चॅनलला मी आजच सुरुवात केलेली आहे आणि त्या अनुषंगाने जितकेही मराठीतील माहिती असेल ते सर्व तुमच्यापर्यंत या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवण्यात येणार आहे. आज कदाचित दोन सबस्क्रायबर आहेत. हा पहिला व्हिडिओ येत आहे आणि या व्हिडिओला तुम्ही नक्की प्रतिसाद द्याल आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर कराल ही अशी अपेक्षा करतो. आणि चला, आज या पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लोकसभेची रणधुमाळी या अनुषंगाने लोकसभेची रचना आणि आपण ज्या सदस्याला निवडून देतो तो कोण असतो, काय करतो याविषयी थोडक्यात माहिती करून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे माहिती मिळेल आणि जेव्हा बघितलं तेव्हा आपल्या मित्रांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. ही जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये जो सदस्य तुमच्या मतदारसंघामध्ये उभा आहे त्याला तुम्ही मतदान करून निवडून देत आहात, पण तो सदस्य नेमका कोण आहे, काय करतो याविषयी सुद्धा तुम्हाला माहिती असणे खूप महत्त्वाचे आहे. तर बघूया, भारतीय राज्यघटनेमध्ये संसद संसदचे दोन सभागृह असतात. लोकसभा ही कनिष्ठ सभागृह असते आणि तितकंच महत्त्वाचं सुद्धा असते. भारतीय कलम एक्क्याऐंशी नुसार याची एकोणीसशे बावन्न साली स्थापना करण्यात आली. सुरुवातीला स्थापना जेव्हा झाली तेव्हा पाचशे बावन्न इतके सदस्य होते, म्हणजे पाचशे तीस हे राज्यांमधून निवडून दिले जात होते, तर वीस हे केंद्रशासित प्रदेशांमधून सदस्य निवडून दिल्या जात होते आणि त्यामध्ये दोन हे अँग्लो इंडियन होते. परंतु सध्याची परिस्थिती जर बघितली तर भारतामध्ये जे राज्य आहे त्या राज्यांमधून पाचशे तीस पाचशे तीस इतके सदस्य निवडून दिले जातात आणि तेरा सदस्य ही केंद्रशासित प्रदेशांमधून निवडून दिले जातात. आणि म्हणजे आता जी लोकसभेची सदस्य संख्या आहे ती आहे पाचशे त्रेचाळीस. तर हे दोन अँग्लो इंडियन गेले कुठे आणि अँग्लो इंडियन म्हणजे काय? तर मित्रांनो, अँग्लो इंडियन म्हणजे काय, ज्यांचा वडील हा विदेशी आहे आणि आई ही भारतीय आहे, त्या मुलांना अँग्लो इंडियन म्हणून संबोधण्यात येत होते. सुरुवातीला अँग्लो इंडियन भारतामध्ये होते म्हणून त्यांना दोन सदस्य राष्ट्रपतींद्वारे नियुक्त केल्या जात होते. परंतु आता दोन हजार वीस साली एकशे चार कलममध्ये संशोधन करून अँग्लो इंडियन यांचे सदस्यत्व रद्द करण्यात आलेले आहे. म्हणजे असे पाचशे त्रेचाळीस सदस्य फक्त लोकसभेमध्ये निवडून दिल्या जातात. आता हा जो सदस्य असतो याला काय म्हणतात? तुम्हाला माहिती आहे, लहानपणी मला नेहमी प्रश्न पडायचा की लोकसभेच्या सदस्याला काय म्हणतात, खासदार म्हणजे काय, आमदार म्हणजे काय, आणि खूप असं कन्फ्युजन व्हायचं. पुढे शिकलो आणि समजलं आणि तेच तुम्हाला मी आज सांगण्याचा प्रयत्न करत आहे.
बघा, राज्यसभेच्या सदस्याला आणि लोकसभेच्या सदस्याला जे केंद्रामध्ये असतात त्यांना आपण खासदार म्हणतो, म्हणजे एम पी म्हणतो. एम पी म्हणजेच काय? Member of parliament. त्यानंतर जेव्हा विधान परिषद येते राज्या ठिकाणी, महाराष्ट्रामध्ये विधान परिषद आणि विधानसभा दोन्ही सभागृह आहे, त्याच्या सदस्याला आमदार म्हणतात. M L A, member of legislature assembly. एवढं समजलं तुम्हाला? त्यानंतर आता पुढे जाऊया की लोकसभेचा सदस्य होण्यासाठी पात्रता काय असावी लागते. तर लोकसभेचा सदस्य होण्यासाठी सर्वात प्रथम तो भारताचा नागरिक असावा आणि त्याने वय वर्ष पंचवीस पूर्ण केलेले असावे. त्यानंतर त्याला कुठल्याही संगीन आरोपाखाली दोन वर्षापेक्षा जास्त जेल झालेली नसावी. मध्यंतरी तुम्ही बघितलं असेल, राहुल गांधींना दोन वर्षाची शिक्षा झाली होती आणि म्हणून लोकसभा अध्यक्षांनी त्यांचं सदस्यत्व रद्द केले होते. पुन्हा तो मुद्दा कोर्टामध्ये गेला आणि कोर्टाने त्या निर्णयाला स्थगिती दिली. त्यानंतर आता आपण बघणार आहोत की हा जो सदस्य असतो हा जनतेद्वारे निवडून दिला जातो आणि म्हणून त्याचा कार्यकाल हा पाच वर्षाचा असतो. त्यानंतर जितकेही सदस्य तुम्ही निवडून देता पूर्ण भारतामधून पाचशे त्रेचाळीस, त्यामध्ये ज्या पक्षाला स्पष्ट बहुमत असेल त्या पक्षाच्या नेत्याला राष्ट्रपती पंतप्रधान बनण्यासाठी निमंत्रित करतात. आता स्पष्ट बहुमत म्हणजे काय, तर भारतामध्ये आहे ना पाचशे त्रेचाळीस मधून दोनशे बहात्तर हा एवढा आकडा ज्या पक्षाने पूर्ण केला त्या पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे असं आपण म्हणतो. आता हा आकडा पूर्ण केल्यानंतर हा जो पक्ष आहे हा पक्ष लोकसभेमध्ये सत्ताधारी पक्ष म्हणून अस्तित्वात येतो आणि त्या पक्षाच्या खालोखाल ज्यांना सदस्य मिळालेले असतात त्याला विरोधी पक्ष म्हणून संबोधण्यात येते. आता मित्रांनो, हे जे सदस्य आहे हे सदस्य आपल्यापैकीच एकाला लोकसभेचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष म्हणून नियुक्त करतात. आता हा जो लोकसभेचा अध्यक्ष असतो याला काही विशेष अधिकार देण्यात आलेले असतात. लोकसभेचे अध्यक्ष आताचे विद्यमान आहेत ओम बिर्ला. यांचे जे विशेष अधिकार असतात ते म्हणजे लोकसभेमध्ये कुठल्याही खासदाराने जर गैरवर्तन तर त्याचे सदस्यत्व रद्द करणे किंवा त्याला काही शिक्षा करणे किंवा काही कामकाजामध्ये जर अपशब्द आले असतील ते वगळणे करणे, त्यानंतर धनविधेयक विधेयकांना मंजुरी देणे, या सगळ्या कामं लोकसभेच्या अध्यक्षांना असतात. तर मित्रांनो, हे जे लोकसभेमध्ये निवडून दिले जातात हे आपल्याद्वारे सदस्य असतात आणि म्हणून आपण निवडून देत असताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की त्या सदस्याची पार्श्वभूमी काय आहे. सर्वात महत्वाचे, तो सदस्य भ्रष्टाचारी नसावा, क्योंकि अक्सर कहा जाता है कि शेर के मुंह को अगर खून लगता है तो वो शिकार करना नहीं भूलता. आणि हे भ्रष्टाचारी लोक कितीही चांगले दाखवत असले तरी सुद्धा त्यांना पैशाची लालूच लागलेली असते आणि म्हणून ते जनतेला लुटणे थांबवत नाही.
तुमच्या मतदारसंघामध्ये गरीब का असेना, सुशिक्षित असला पाहिजे आणि सृजनशील असला पाहिजे, असाच व्यक्ती तुम्ही लोकसभेमध्ये निवडून द्याल ही अपेक्षा करतो. आणि सर्वांना सांगतो, ज्यांचे वय वर्ष अठरा पूर्ण झालेले आहे त्या सर्वांनी मतदानाचा अधिकार आपला पूर्ण करा आणि सर्व भारतीयांना या लोकशाहीच्या उत्सवाबद्दल शुभेच्छा देतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक जरूर करा आणि मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.